धुळे तालुक्यातील शिरपूर येथील कुरळी या आदर्श महाविद्यालयातील सेवानिवृत्त विश्वास तुळशीराम पाटील यांच्या गैरप्रकरणामुळे आज धुळे पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक तसेच शिक्षिका या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
मंडळ देवपूर धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरकडी. मी आता सध्या म्हणजे विद्यमान मुख्याध्यापक आहे आणि 7 तारखेला माजी मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील, VT Patil यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन महाशय शिक्षणाधिकारी यांची जी काही खुर्ची जप्त केलेली होती त्यासंबंधी आज आम्ही या ठिकाणी इथं पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. शिक्षणा आम्ही संस्था गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष यांना शाळा न्यायाधिकरणाचा निकाल मान्य नसल्यामुळे त्यांनी चॅलेंज केलेलं आहे हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, मुंबई खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलेलं आहे आणि तो निकाल लागेपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतनाचा किंवा पेन्शनचा लाभ मिळणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.
नमस्कार, मी श्रीमती माधुरी सुभाषराव देवरे, आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखडी या शाळेमध्ये मी एक उपशिक्षिका म्हणून मी कार्यरत आहे. मागील मंगळवारी 7 तारखेला जे आमचे माजी मुख्याध्यापक होते श्री VT Patil यांनी व त्यांचे जे वकील होते निलेश चौधरी यांनी माझ्या बाबतीत एक वक्तव्य केलं होतं की ह्या मॅडम फुकट पगार घेत आहेत. तर हे वक्तव्य जे आहे म्हणजे खूपच खोटं आहे. म्हणजे आणि याला कारण म्हणजे असं की यांनी शाळेमध्ये कार्यरत असताना बरेच गैरव्यवहार केलेले आणि ह्या गैरव्यवहारांची जी माहिती होती ही अध्यक्षांपर्यंत जात होती. ते त्याला कारणीभूत समजत होते की मीच सांगते बुवा. आणि हा जो त्यांचा राग होता तेव्हाचा, तेव्हा तो राग त्यांनी ह्यावेळेस काय काढला, माझ्यावर काढला आणि विनाकारण त्यांनी माझ्या नाव घेऊन माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. तरी श्री VT Patil यांना माझं सांगणं असं आहे की जर तुम्हाला तुमची बाजू मांडायची असेल तर बाजू मांडण्यासाठी तुम्ही खऱ्या गोष्टीचा सहारा घ्या, खोट्याचा सहारा घेऊ नका. कारण खोटं बोलल्याने क्षणिक तुम्हाला फक्त 8 दिवसाची 10 दिवसाची तुम्हाला लोकांकडनं प्रसिद्धी मिळणार आहे किंवा 8-10 दिवसाची तुम्हाला लोकांकडनं काहीतरी कणव मिळणार आहे. पण जेव्हा तुमचं खरं गोष्ट लोकांना कळणार आहे तेव्हा ज्या लोकांनी तुमच्या बाबतीमध्ये कणव दाखवली तेच लोक नंतर तुमच्या बाबतीमध्ये बोलणार आहे की ही व्यक्ती काय करते की बुवा खोटं बोलून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
न्यायप्रविष्ट असल्यामुळे संस्थेची काही लोकांनी बदनामी करण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.